SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग रचना जाहीर. राज्य शासनाच्या आदेशान्वये व राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा निश्चित करून जाहीर करण्यात आल्या आहेत. अधिसूचनेत आगामी निवडणुकीसाठी प्रभागाची रचना निश्चित झाली आहे. महानगरपालिका क्षेत्रासाठी एकूण 65 नगरसेवक निवडले जाणार असून त्यासाठी 16 प्रभागाची रचना करण्यात आली आहे. यापैकी 15 प्रभाग हे 4 सदस्यीय तर एक प्रभाग 5 सदस्यीय ठेवण्यात आला आहे. प्रभाग भौगोलिक सीमानुसार अधिसूचना प्रसिद्ध झाली असून हरकती सूचना दाखल करण्याचे कालावधी 15 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणूक विभाग, महापालिका मुख्यालय, इचलकरंजी येथे दाखल करता येतील. महानगरपालिका आयुक्त श्रीमती पल्लवी पाटील यांनी सांगितले की नागरिकांनी प्रभाग सीमाबाबत हरकती व सूचना फक्त लेखी स्वरूपात सादर कराव्यात. ऑनलाईन किंवा वेबसाईटवरून आलेल्या हरकती ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. दाखल झालेल्या हरकतीवर सुनावणी घेऊन नागरिकांना स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. प्रभागाच्या व्याप्तीची संबंधित प्रारूप अधिसूचना व नकाशे कार्यालयीन वेळेत महापालिकेच्या निवडणूक विभागात पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीचा हा महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.